इंदापूरजवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षांची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची अन मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावर उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे.
म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. काय माणूस आहे हा? नेहमीच असंच काहीतरी विचित्र वागतो.
वासांचे पैसे खुला दिसतोय.
शिवा
शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन. अगं आई, भाजी विकून आले, चिल्लर पैशाची थैली दे गं मला.
काय ग, काय झाले, कशाला पाहिजे?
अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल सोबत.
चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी. गर्दी तशीच होती. वाट काढत दोघी मिठाईच्या दुकानापाशी आले. चिल्लर पैशांची पिशवी शिवानीनं वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा.
मिळाले पैसे?
कसले पैसे, कुठे मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतले? मिठाईचा वास वास मग त्याची किंमत काय असणार? पैशाचा वास, बरोबर की नाही?
बरोबर, बरोबर.
बरोबर.
गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत चिल्लर पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली.